नमस्कार मित्रांनो, पारू तेरा जुलै प्रोमध्ये पारू आणि प्रीतू खूप खुश असतात, कारण त्यांनी केलेला प्लॅन सक्सेस होतो. पण दामिनी मात्र चांगलीच वेड्यात निघते. दिशा म्हणते, दामिनी तुला कळतंय का इकडे काय झालं? अगं सासूमॉम आणि आदित्य पुन्हा एकत्र आले. त्यांना दूर करण्यासाठी काय काय प्लॅन करावा लागला, पण त्या मोलकरणीने सगळ्या प्लॅनची वाट लावली. आणि तो इडियट प्रीतम डफर, त्याला तर डोक्याचा भागच नाही आहे. आणि काय गं दामिनी, तुझं काय चाललं होतं? दामिनी म्हणते, दिशा मला वाटलं ते माझाच इंटरव्ह्यू घ्यायला आले. दिशा म्हणते, तुझा इंटरव्ह्यू का घेतील तुझा इंटरव्ह्यू? त्यांना काय वेड लागलं का? दामिनी म्हणते, दिशा तुला काय वाटलं मी मॉडेल होऊ शकत नाही? दिशा म्हणते, मॉडेल व्हायच्या पहिले घरात बघ, तुझ्या नाकाखालून लोकं काय करतात ना ते तुलाच कळत नाही. ती फडतूस कामवाली पारू कसला डाव खेळली. दामिनी म्हणते, दिशा तू होती ना तिकडे, मग का नाही अडवलं? वहिनी आणि आदित्यला का एकत्र येऊ दिलं? मी असते ना. दिशा म्हणते, हो पण तू असायला पाहिजे ना. दामिनी म्हणते, ठीक आहे, एवढं काय त्यामध्ये? दिशा म्हणते, ह्या घराचा ताबा मिळवण्यासाठी मला काहीतरी करावंच लागेल. दामिनी म्हणते, घराचा ताबा आणि हिला माय फूट. पण दोघी काही शांत बसत नाही आणि अहिल्याच्या रूममध्ये येतात. तिच्या बेडवर तिची शॉल असते आणि दिशाच्या हातामध्ये भाजीचा बाऊल असतो. ती शॉल घेत म्हणते, बिचाऱ्या सासू मॉम, जेव्हा त्यांना कळेल त्यांची एवढी फेवरेट शॉल त्यांनी पाच वर्षापासून जपून ठेवली होती, ती त्या बावळट पारूने पाच मिनिटात खराब केली. पहिले तर दामिनी शॉक होते, पण नंतर मात्र हसायला लागते. दिशा म्हणते, बघू आता ही जबाबदारी पारू कशी पार पाडते. पारू बेडरूममध्ये येते आणि शॉल उचलते. ती खराब झालेली बघून तिला खूप रडायला येतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.